घे. गावाकडची चिकन थाळी आणि mutton fry, special chicken thali. ह्याचं ग्रीन चिकन फक्त राहिलं. हे थाळी दे पहिला. कांदा पाहिजे काय? कापतो. टेबल लागला पहिला साडेआठ पावणे नऊ वाजता आणि त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू झाला आहे. तर मित्रांनो, हे आपलं मटण आहे जे काल आपण हॉटेलमधून आणलं होतं, ते आता बनवलंय. हॉटेलचं आणि उद्याच्या जिलेबीचं मार्केट केल्यानंतर आम्ही आलोय आता नदीला, पडीला. ही आमची गवताची पड आहे. जे तुम्हाला दिसतंय समोर हिरवं पीक, तो जो मका दिसतोय तिथून नदीचा काठ आहे या बाजूला. हा जो एंड आहे तो नदी इथून स्टार्ट होते, तर इथपर्यंत ही पड आहे. सामायिक आहे तिघांची, चुलते आम्ही तिघांच्यामध्ये ती पड आहे. तर ते वाळपीचं गवत होतं, क कापलेलं आहे, ते आता भरून न्यायचं आहे. बिंड वगैरे घातलेत. ट्रॅक्टरची वाट बघतोय, बराच वेळ झाला ट्रॅक्टर येत नाही आहे. अर्धा तास अर्धा तास करत जवळपास दीड तास झाला आहे. आणखीन हॉटेलवरती पण जायचं आहे. जेवायचं आहे, जेवायला नंतर आता हे नेलं जीवया की आहे बाहेर नेलं घरलं जीवया की आता काय जेवायचं आहे रोज रोज. तर फायनली आपला ट्रॅक्टर आता आलेला आहे. हा भरायचा आणि निघायचं घरी. तर मित्रांनो, आपलं गवत भरून झालेलं आहे, दोन ट्रॉली ते आता घरी घेऊन चालू आहे. आपल्याकडे स्टाफचं थोडंसं प्रमाण कमी आहे. आणखीन आपले जे व्हिडिओ बघून एक साताऱ्याच्या पुढचा पण मेंबर एक येणार आहे आपल्याकडे कामाला. थोडंसं वयस्कर आहेत, पन्नाशी पन्नास पंचावन्नचं वय आहे. त्यांना कामाची खूप गरज आहे. त्यांनी बऱ्याच वेळेला मला वाटतं पंधरा ते वीस दिवस झाले ते मला विचारत आहेत. तर फायनली थोड्याशा अटी त्यांना सांगून मी घेतोय त्यांना, कारण शेवटी रिस्क आहे, त्यांना हॉटेलवरती स्टे करायचा आहे, कारण इथे राहण्याची दुसरी व्यवस्था नाही, ते हॉटेलवरतीच राहणार. मग याच्यासाठी थोडीशी त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन म्हणा किंवा I D वगैरे हे सर्व डॉक्युमेंटेशन झाल्याशिवाय मी ठेवू शकत नाही, कारण शेवटी रिस्क आहे ह्या बिझनेसमध्ये. म्हणून ते आता येत आहेत परवा. त्यांना जे मी सांगितलं ते सर्व त्यांना मान्य आहे, त्याच्यामुळे त्यांना मी ठेवायला काही हरकत नाही म्हणतोय. बाकीचा अपडेट तुम्हाला आता हा डोळा सुजलेला दिसत असेल. आज सकाळी गवत भरायला गेलो होतो, तिथे मधमाशी चावली आणि थोडासा सुजलाय डोळा, थोडासा पेन होतोय. बाकी तुम्ही म्हणाल डोळं का सुजले, झोपलो नव्हतो, ते मधमाशी चावल्यामुळं तसं झालं. मित्रांनो, आता मी सोलकढी करतोय, बराच उशीर झालेला आहे, अजून जेवण बरंच बाकी आहे. गवत आणायला खूप उशीर झाला. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आपलं, सेटअप लावलेला आहे, बाहेरच्या लाईट्स ऑन केलेल्या आहेत. तर ग्राहकाले आपण रेडी आहोत त्यांना जेवण सर्व करण्यासाठी.
बाकी जरा लवकर बंद करणार आहे हॉटेल, कारण जाऊन जिलेबीचं पण आहे आपलं प्लॅनिंग, त्याच्यासाठी लवकर जावं लागणार आहे घरी. अकराच्या दरम्यानंतर दहा अकरा वाजता आता आचार्य आलेत, आमच्या घरी गेलेत ते, आता पाक पहिला काढणार आहेत जिलेबीचा. त्याच्यानंतर मग आपण एक वाजता जिलेबी गाळायला सुरुवात करणार आहे, कारण आपली ऑर्डर एक आहे तिची चाळीस पन्नास किलोची, ती पोचवायची आहे बाहेरगावी बरोबर सहाच्या आत. त्याच्यामुळे त्या जिलेब्या सहा वाजेपर्यंत कंप्लीट व्हायला पाहिजे चाळीस किलो. चिकन चिकन फ्राय ते बस बस, चला घ्या ताटं घ्या, नवीन आहेत जरासं. स्टाफ कमी असल्यानं आमच्याकडच्या एक मावशी आहेत, त्या ताटं लावत होत्या. त्यांना ताटं लावता येत नाहीत, पहिल्यांदाच ट्राय करत होत्या. आणि त्या कोथिंबीर त्यांनी बरीचशी टाकली एका रश्श्यावरती, त्याविषयीच ते डिस्कशन चालू होतं. तर असो कामं शिकली बघितली तर शिकतील, कोणी शिकून आलेलं नसतं. स्पेशल चिकन थाळी, ह्याचं ग्रीन चिकन फक्त राहिलं. हे थाळी दे पहिला, कांदा पाहिजे काय कापतो
ही दोनशे वीस
घे. गावाकडची चिकन थाळी आणि मटन फ्राय
कढी लावून.
तीनशे नव्वद. एक. तर मित्रांनो रात्री साडे अकरा वाजलेत, दहा वाजता बरोबर हॉटेल बंद करून आम्ही जाणार होतो घरी, पण ग्राहक एकदा चालू झाले ते बंदच नाहीत. आणि त्यात आपले रेग्युलर ग्राहक जे रिपीट ग्राहक होते, ओळखीचे होते, ती लोक आज भरपूर आले होते, पण त्यांना नाही म्हणणं कठीण होतं आहे. आणि जेवण पण होतं माझ्याकडे, त्याच्यामुळं मी हॉटेल बंद केलं नाही दहा वाजता. आणि जर लवकर आज टेबल लागले असते तर दहा वाजेपर्यंत आमचं जेवण संपलं असतं, जेवण थोडं कमी केलं होतं. तसाही गुरुवार होता, पण टेबल लागला पहिला साडेआठ पावणे नऊ वाजता आणि त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू झाले. टेबल वेळाने लागले त्याच्या कारणानं थोडासा उशीर झाला. तर आत्ता साडे अकरा वाजलेत, आम्ही बंद करतोय हॉटेल. आणखीन आता जाणार घरी आणि मग तिथे जिलेबी वगैरे ते रात्रभर चालूच आहे. ऑर्डर आपल्याला एक आहे ती सहा वाजता पोच करायची आहे. आणि बाकी आपलं गावातली पण थोडेफार ऑर्डर आहे आणि बाकी रिटेलमध्ये काय ग्राहक होतील ते. उद्याचा व्हिडिओ बघायला चुकवू नका, कारण उद्या जिलेबी कोण घेतं, काय घेतं, काय इंटरेस्टिंग पार्ट वगैरे कशी बनवतो, काय बरेचसं त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग vlog होणार आहे उद्याचा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.